आई, अहो कुठे आहेत ते?
बाहेर गेलाय.
कशाला?
तू मागा सांगितलंस ना, ते बोलले मी त्याला स्पष्टपणे म्हटलं, घरात रडत बसण्यापेक्षा जरा हातपाय हलव, बघ कुठे नोकरी मिळते का, नाहीतर 3 महिन्यानंतर आपल्या सगळ्यांना रडायची पाळी येईल. तेव्हा कुठे उठला आणि गेलाय बाहेर.
छान.
तुम्ही दोघी जरा विशालला नीट समजून घ्या. फार हळवा आहे तो, प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेतो.
बाबा, मला माहिती आहे त्यांचा हळवेपणा. अहो, एखादे गीताचे शब्द ऐकले ना तरी ते भारावून जातात. मग अशा कवी मनाच्या माणसाला हे शब्द कळू नयेत की कभी किसी को मुकम्मल जहां नहीं मिलता. अहो, एका मुलीचा बाप आहे तो, त्याला त्याची जाणीव नको? घरासाठी काही करायला नको? अहो, तिच्या भवितव्याचा विचार केला ना तर माझ्या डोळ्यासमोर असं अंधुक होऊन जातं. तिच्या शिक्षणाचं कसं होणार, काय होणार तिचं भवितव्य? हा सगळं मीच करावं आणि तुम्ही आम्हालाच सांगता की तुम्ही त्याला समजून घ्या. पण मला इथे कोण समजून घेणार, कोण समजून घेणार मला?
राधा.
शांत हो, शांत हो.